सभेशी निमाले बळबंड रावणाचे काळे तोंड तोही निवतंड गांजीला.
करून समजे मंडळीला समजा महान मान हे की बाबा मी काय सांगणार वाचणार नाही, काय येतील हे सांगन.
बोलू नका.
आमच्यासाठी खूप येते.
केव्हा हनुमंतानं राजा रावणाच्या सभेत येऊन समधी नगरात समधी धुळदाणी करायला चालू केलेली म्हणून असं सांगू लागले. समजा नागवीला हनुमंतराया म्हणून सांगू लागलेले.
सन्मुख देखिला दशानन सभे माझी पडले कान अवघे हळहळती नग्न दस भग्न राक्षस.
की बाबा राजा रावण असा सन्मुख पडलेला आहे तो की भयभीत झालेला आहे किंवा समजा राक्षस सैन्य हनुमंतरायाला गांजाय चालू केलेलं आहे, त्रास देऊ लागलेले म्हणून असं ते मनात त्याची हे झाली म्हणून
सभेशी बैसोनी हनुमंत रावणा साक्षे अति आकांत हनुमान महात्मा याचा अर्थ यथार्थ ग्रंथ न म्हणावा.
केव्हा सभेत हनुमंत बसलेले किंवा धरा धरा म्हणून असं काही हनुमंताला राजा रावणातले लोक ते सभेतले म्हणू लागलेले काही असं विचार चालू आहे त्यांचा म्हणून.
एक श्लोकाचा श्लोकार्थ इतका आहे गुप्तार्थ श्रुती पहावे सावचित मी आपते संताचे.
किंवा मी आपते संताचे सुरती सावध होऊन हे करा म्हणून सावध चित्तानं ऐका म्हणून सांगू लागलेले.
आपत्ते बागे कैचे मज तो त्याचे चरण रज ग्रंथार्थी निज ओजो शिरोराजे सोय वदावे.
किंवा ग्रंथ अर्थ वजे म्हणून असं सांगू लागले, हे म्हणून असं सांगू लागलेले. किंवा आता संपत आला का ग्रंथ?
माझे भावार्थ रामायण त्याचे मूळ म्या दावावे कोण श्रीराम मुळे मूळ कारण कार्यार्थ गहन श्रीराम.
माझे भावार्थ रामायण किंवा रामायण प्रभू रामचंद्राचं रामायण असा उत्तम गोड आहे म्हणून असं सांगू लागलेलं आहे.
माझे वदते वचन अक्षरी अक्षरी श्रीराम पूर्ण माझे बुद्धीचे गुहे ज्ञान चैतन्य गण श्रीराम.
किंवा माझ्या बुद्धीचे चैतन्य हे म्हणून असं नाथ बाबा सांगू लागलेले किंवा माझ्या जे ह्याच्यातून वाच्यातून येईन मी हे लिहिलंय म्हणून असं सांगू लागलेले.
हृदय श्रीराम रे घो निदान बळेची रामायण ग्रंथाचे मुळे श्री रघुनंदन ग्रंथार्थ गहन श्रीराम.
किंवा ग्रंथ अर्थ श्री राम ग्रंथ म्हणून असं सांगू लागलेले किंवा माझ्या जे वाच्याला येईन हे लिहिलंय म्हणून असं समजे सुरते मंडळीला नाथ बाबा नमस्कार करून सांगू लागले.
नेनो वेदनेने शास्त्रार्थ माझ्या अंगी आथी मूर्खता ग्रंथ आवडला श्री रघुनाथा वदनी वदविता.
नाथ बाबा म्हणू लागलेले किंवा माझ्या अंगी मूर्खपणा जे मला लिहून लिहून ते ते माझे प्रभू रामचंद्र आहे, तर मी माझं काही नाही त्याच्यात म्हणून असं सांगू लागलेले.
एका जनार्दना शरण रामे रमे रामायण रामे रमे कथा गहन कथा पावन श्रीरामे.
जनार्दनी शरण राम रामायण गोड अति उत्तम म्हणून असं सांगतात की बाबा असे इतकं उत्तम गोड आहे म्हणून असं सांगू लागले नाथ बाबा.
इति भावार्थ रामायणे सुंदरकांडे एकाकार टीकाया रावण उलोटन नाम तृतीयाध्याय पुंडलिका
हरिठोल देव तुकाराम प्रभु रामचंद्र
श्री
मचंद्र भगवान.
भगवान की जय.
हनुमान महाराज गोपाळ बाबा.
बाबा महाराज की जय.